common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
स्पर्धा परीक्षेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज श्रीरामपूर घवघवीत यश. शाळेमध्ये अनेक नवीन उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षा घेण्यात येतात. या परीक्षांमध्ये भरपूर संख्येने विद्यार्थी सहभागी होतात. अकॅडमिक इयर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेण्यात आलेली इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले. त्यामध्ये सायन्स आणि गणित या विषयांमध्ये दहा विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल, दोन विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडल, दोन विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवले. तसेच चार विद्यार्थ्यांना एक्सलंट मेडल अवॉर्ड मिळाला. तसेच घेण्यात आलेल्या इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड स्पर्धेमध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवून दोन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देखील मिळाली. इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी कुमारी चौदंते माही हिला सायन्स विषयासाठी पाचशे रुपये, तर पाचवीचा विद्यार्थी कुमार तीर्थ मुखेडकर याला सायन्स विषयासाठी एक हजार रुपये शिष्यवृत्ती मिळाली. परीक्षा स्पर्धेसाठी शुभदा बनकर मॅडम आणि श्री पंकज त्रिपाठी सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. परीक्षा स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन श्री रामशेठ टेकावळे, प्राचार्य श्री घोगरे सर आणि शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले.